तू करता है जगत का, तू सबका आधार. कन कन में है बसरा तेरा रूप अपार. तीन काल है सत्य तू, मिथ्या है संसार. घट घट वासी हे प्रभु, अविनाशी करतार. दयास तेरी हो सभी भवसागर से पार. निराकार साकार तू जग के पालनहार. है बेअंत महिमा तेरी अता परंपार. परम पिता परमात्मा सब तेरी संतान. भला करो सबका प्रभु, सबका हो कल्याण. हो सबका प्रभु, सबका हो कल्याण.
इकडे बघा.
माध्यमातून आहे. आपल्या सगळ्यांचं खरोखर एक प्रकारे आर्थिकदृष्ट्या निर्मूलन करण्याचा विडा केडी सरांनी उचललेला आहे. आपल्या सगळ्यांना मी या ऊर्जादाता फाउंडेशनमध्ये येण्यासाठी शुभेच्छा देतो आणि केडी सरांचे खूप खूप धन्यवाद मानतो, कारण त्यांनी जर हा विडा उचलला नसता तर कदाचित आपण सगळेजण इथं नसतो आणि आपल्या देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा केडी सरांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय ऊर्जादाता फाउंडेशन.
आभार.
अर्चना शेळके. आज आपलं ऊर्जादाता फाउंडेशन हे म्हणजे आज सहा महिन्यापासून सर त्याच्यासाठी धडपडत होते की जे व्यक्ती आपल्याला आज ज्या कंपनीमध्ये आपण काम करत होतो तर त्यामध्ये लोकांचे स्वप्नसुद्धा पूर्ण झालेले नाही आणि त्यांचं इन्कम पण झालेलं नाही. आणि आज आपण जर मार्केटमध्ये जर जायचं म्हटलं तर आपलं जे क्वालिफाय जे व्यक्तिमत्व आहे त्याला ठेचसुद्धा लागली नाही पाहिजे. तर त्यांनी आज पंधरा हजाराच्या बुकिंगवर आपल्यासाठी पंधरा हजार रुपये मायनस, म्हणजे जिथं आपण जाऊ तिथं आपल्याला खाली मान घालायचं काम पडणार नाही, हे आपल्यासाठी त्यांनी करून दिलेलं आहे. आणि आज जर म्हटलं तर सगळ्यांना सोबत घेऊन की आज एका वर्षामध्ये आपण सक्सेस नाही झालो तर इथं फक्त आपण दहा महिन्यामध्ये सक्सेस होणार आहे. कारण की फक्त आणि फक्त.
तर एका महिन्याचा इन्कम नऊ लाख रुपये. आणि आज तळागाळामध्ये जाण्यासाठी आपण सगळेच सरांसोबत आहे. पण दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की आज शेतकरी, की आज आपण जर बघितलं तर सगळं आपण एक शेतकरी कुटुंबातलेच कुटुंब आहे. आपल्याला माहिती आहे की शेतकरी कसा जगतोय, कारण की आपण ते तळमळ आपल्या आईवडिलापासून बघितलेली आहे की शेतकऱ्यात जीवन जगणं खूप कठीण झालेलं आहे. आणि आत्ताची जर पिढी जर ह्या याच्यामध्ये फाउंडरमध्ये जर नाही आली तर ती तशीच राहणार आहे. कारण की आज एक एका बांबूचं इन्कम पाच पटीनं वाढणार आहे. आणि ते जर सांगायचं म्हटलं तर आज शेतकऱ्यासाठी शेतकरी आज शेतीमधून काहीच उत्पन्न, वडिलोपार्जित तो उत्पन्न घेऊन घेऊन तिथंच राहिलेला आहे. आज आपण जर जगासारखं जर नाही वागलो तर आपली प्रगती नाही होणार. पण बांबू लावल्यानंतर आपण एका वर्षामध्ये सगळे इथं बसलेले आजचे जे फाउंडर लेवलला आहे ते एका वर्षामध्ये करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी शुभेच्छा देतो. आणि आणि आपल्यासाठी सरांनी एवढं स्ट्रगल करून जे काम केलं तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप काही आपल्यासाठी त्यांनी केलेलं आहे. तर thank you.
Thank you very much.